काल मी बनवली गोकुळाष्टमी प्रित्यर्थ कोकणात बनणारी पारंपरिक थाळी. त्यामध्ये आंबोळी, चटणी, शेवग्याच्या पानांची भाजी आणि काळ्या वाटाण्याची उसळ आणि गोडासाठी म्हणून तांदळाच्या पिठाचे गोड अप्पे, ज्याची रेसिपी मी कालच शेअर केली. आणि एक आगळ्या वेगळ्या वड्या बनवल्या आहेत, कुरकुरीत अशा वड्या बनलेल्या आहेत. या आहेत शेवग्याच्यापानांच्यावड्या, त्याची मी रेसिपी आज तुम्हाला शेअर करत आहे. हाय, हॅलो, नमस्कार, रेखाज किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. इथे छान आमच्या बागेतला शेवग्याच्या झाडाचा मी पाला काढून आणलेला, एकदम कोवळी पानं मिळालेली आहेत. आणि ह्या वड्या करायला अशीच कोवळी पानं घ्यायची आहेत आणि छान फक्त ह्याची पानंच घ्यायची आहेत, देठं घेऊ नका, त्याची देठं थोडी चरचरीत असतात. अशा प्रकारे पानं काढून घ्यायची आहेत. आणि दुसरी तयारी म्हणजे मिक्सरमध्ये 2-3 हिरव्या मिरच्या तुमच्या चवीप्रमाणे घाला आणि 7-8 लसूण पाकळ्या, 1 इंच आलं आणि अर्धा चमचा जिरा आणि 1.5 चमचा धने, हे सगळं आपल्याला मिक्सरमध्ये जाडं भरडं वाटून घ्यायचे. आता तुम्ही थोडासा पाण्याचा वापर करू शकता. अशा प्रकारे हे वाटण तयार होतं. आणि दुसरं लागणारं साहित्य म्हणजे शेवग्याची पानं, मगाशी दाखवली त्याप्रमाणे मी ती स्वच्छ धुवून आणि निथळून घेतलेली आहे. 1 वाटी आहे ती शेवग्याची पानं आणि कोथिंबीर चिरून घेतलेली आहे अर्धी वाटी. तांदळाचं पीठ घेतलं आहे 2 मोठे चमचे आणि दाण्याचं कूट घेतले 2 मोठे चमचे आणि बेसन 1 पेला घेतलेले, लागेल तर मी अजून वापरेन. त्याशिवाय लागणारे आपल्याला तीळ 1 मोठा चमचा, हळद, मीठ आणि लाल तिखट आणि हिंग. तर हे मिश्रण सगळं मी एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. त्यामध्ये 1 चिमूट खाण्याचा सोडा घालत आहे. आता हे मिश्रण पाण्याच्या साहाय्याने आपल्याला घट्टसर मळून घ्यायचे. थोडं थोडं पाण्याचा वापर करून तुम्ही हे मळून घ्या. मला इथे बेसनाचं प्रमाण थोडं कमी वाटत आहे म्हणून मी अर्धा पेला बेसन अजून त्यामध्ये घालून घेते. छान मळून घ्या. थोडं मीठ मी ॲडजस्ट करत आहे कारण बेसन वाढवलं म्हणून. आणि हे छान घट्टसर मळून घेते. इथे तुम्ही दाण्याचा कूट आवर्जून घाला, त्यामुळे आपल्या वड्या छान कुरकुरीत होतात आणि चवीलाही छान लागतात. आपलं पीठ मळून झालेलं आहे. मी हाताला तेल लावत आहे आणि त्याच्याने छान उंडे करून घेते लांबट आकाराचे, घट्टसर असे उंडे करून घ्या आणि हे उंडे आपल्याला वाफवून घ्यायचे. तुम्ही बघू शकता असे उंडे मी तयार करून घेतलेले आहेत. सगळ्या पिठाचे उंडे तयार करून झालेले आहेत. एका चाळणीमध्ये केळीचं पान ठेवले, त्यावर हे उंडे ठेवून मी आता वाफवून घेणार आहे. हे आपल्याला 15 मिनटं वाफवून घ्यायचे आणि थंड करून घ्यायचे. आपले उंडे वाफवून रेडी आहेत आणि थंडही झालेले आहेत, तुम्ही बघू शकता. आता मी ह्याचे वड्या करून घेते. सुरीच्या साहाय्याने जरा पातळच वड्या करून घ्या, म्हणजे त्या, कारण मी शॅलो फ्राय करणार आहे त्यामुळे छान फ्राय होतात. तुम्ही तळणार असाल तर तळू पण शकता, मग थोड्या जाड्या केल्या तरी चालतील. तर इथे मी 2 उंडे कापून घेतलेले आहेत. छान कापल्या जातात या. एका प्लेटमध्ये काढून घेते मी त्या. उरलेले 2 उंडे आहेत ते मी फ्रीजमध्ये ठेवेन, 2-3 दिवसानंतर वापरेन. तर इथे मी गॅसवर पॅन चढवले, त्यामध्ये जरा जास्तीचं तेल घातलेलं आहे, त्याच्यामध्ये घालून हे आपण फ्राय करून घेऊया. गॅस मंद ठेवा, मंद गॅसवर या फ्राय करायचे. एक बाजू व्हायला 5 मिनटं तरी लागतात. आपल्या एका बाजूने फ्राय करून झालेले आहेत, आपण उलट करून बघूया. तुम्ही बघू शकता किती सुंदर कलर आलेले आहे. सगळ्या वड्या उलटून घ्या. गॅस मंदच ठेवायचे आणि दुसऱ्या बाजूने देखील आपल्याला एक 3-4 मिनटं त्या छान भाजून घ्यायच्या आहेत. 3-4 मिनटं झालेली आहेत, आपल्या वड्या तयार झालेल्या आहेत. दोन्ही बाजूनी छान भाजल्या गेलेल्या आहेत. त्यात आपण एका टिश्यू पेपरवर काढून घेऊया. छान कुरकुरीत वड्या तयार झालेल्या आहेत आणि चवीला पण छान लागतात. तुम्ही नक्की ट्राय करा. आता ते आपण सर्व करूया. कुरकुरीत अशा शेवग्याच्या पानांच्या वड्या तयार आहेत. माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट्स करून नक्की कळवा आणि माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.